वरून काय माणसं म्हणते बा मला लोक मानित या, लोक बापाला मानी ना, तुला काय मानते? हा, अरे बाबा तुका म्हणायचं प्रमाणे त्याला गुळ माखुनिया ठेवीला दगड, बस दगडाला गुळ चोळाय, मुंगळे मुंग्या वरून आल्या तशी तुम्हाला एवढी जी माणसं दिसतात वरून गोड आहेत, आतून पाषाण. वरून ना वा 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 काय जवान काय छरी वा नाही लिखा नाही. अहो आता काय माणसं म्हणते बाबा माझ्या बायकोचं माझ्या प्रेम आहे. हा देव माझ्या बायको. आता मला सगळी सरी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या भावाचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको, तुमची बहीण तुमच्यापासून दुरावली कारण तुमची बायको, तुमच्या आईचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको. एवढं तुमच्या बायको तुमचं प्रेम आहे, प्रेम आहे. आता मला सगळी सरी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, आता तुमच्या बायकोचं तुमच्यावर प्रेम आहे हे खरं आहे का भ्रम आहे? भ्रम आहे. बोट वर करायची तरी दानत आहे का? तुम्हाला माहिती घरी गेल्यावर बोट मोडलंच म्हणून सांग का? अरे कोण कोणावर प्रेम करायला मोकळे कोण? आणि काय कोण म्हणते ती प्रियशी माझ्यावर प्रेम करते, महाबापाच्या मुळे उठतो, पागल आहे ती, ती माझ्यासाठी काही करी काहीच करीत नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करणार आणि तुला बेकारी करणार. प्रेम करायला कोण मोकळं? अरे बाबा या जगात फक्त तिघाच प्रेम करतात, एक आई वडील, दोन संत आणि तिसरा भगवान. या सगळ्या माणसांना चार रोग आहेत, एक कॅन्सर, दोन पॅरालिसिस, तीन अटॅक आणि चार ब्रेन ट्यूमर. सगळ्यात जास्त पेशंट आज या चार रोगाचे. आणि बऱ्याच लोकांचा आज कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे. बरीच लोक असं म्हणतात बाबा बिडी वाढणाऱ्याला कॅन्सर होतो, दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो. नाही, सर्रास लोकांना कॅन्सर व्हायला लागलाय. दारू पिणाऱ्याला जर कॅन्सर होतो म्हणलं तर दीड वर्षाच्या बाळाला का कॅन्सर व्हावा? बिडी वाढणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर आमच्या माऊलीला का कॅन्सर व्हावा? कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे ऐंशी टक्के लोक केमिकल खातात. मुळात लोकांना खायलाच नाही महाराज, लोकांनी फक्त गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बायका सोन्यानं वागवायच्या आणि पाव खायचा. पाव, इडली, ठोस ठोस, बर्गर सर्गर खाय मग खायला नाही, प्यायला नाही, दूध कोणी पित नाही. आणि आता मठ्ठा पिते लोक. मठ्ठा, तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस सापडवला पाहिजे महाराज. कोण आवलाच होती ती मठ्ठा बनवला, पार पिसावली पाहिजे मठ्ठा. अहो डायरेक्ट टिपाडात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपाड, आणि त्याच्यात बर आणि तीन वेळा कुत्र मुत त्या बर्फावर.
आणि अख्खो पांढरं पाणी हान मठ्ठा. अहो बावीस गालास मठ्ठे पेले का अवलाद. मी म्हणलंय अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलो, बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन, उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खाड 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 का. अहो त्याची बायको तीन वेळा चहा घेऊन गेले. अहो चहा आणू का? गडगड गडगड खाड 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 का. काय माणसं खायला नाही प्यायला नाही. अहो काही तर घरी जेवतीच नाही, रोट्या आणते धाब्यावर, ते तंदूर का फिंदूर काय म्हणते, आणि ते धाब्यावरच्या रोट्या करायला त्याला तवा नाहीये, तावा आहे. पलटी करायला उलटणी नाहीये, हुक आहे हुक, वन टू थ्री. अहो तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांडे. का खायला नाही, ए खायला नाही प्यायला नाही. आणि काही पार्सल घेऊन येतात, सहा चपात्या आणि ती एक बाटली घेऊन येतात, ते सॉस ते दाबलं का त्याच्यातून ते लाल गाळत आहे आणि ते रो रोटीला चोळायचं आणि ती त्याचा रोल करायचा आणि टीव्ही पुढे हे हे कान फिरवून. बरं एक रोल एकानच खावा ना, दोन जनावर दोन्ही कोण बसायचे, याडा इकून ते मॉडेल तिकून रोल खात खात आले आणि यांना जीभ बाहेर काढली, तिनं शेणात काढून टाकला. काय मग ए कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा.
युक्त आहार विहार नेम इंद्रियाचा सार अनसावी वासन तीव्र बहु भाषण.
हो कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार. अहो परत डॉक्टर घरचं नाही, डॉक्टर घरचा नाही. किती गोळ्या खाणार तुम्ही? नुसतं गोळ्या. अहो काहीच्या कपाटात नुसतं गोळ्या आहे. पालथ व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मीठ व्हायची गोळी. अहो पालथ व्हायची दिली, उताना व्हायची दिली नाही, पालथच राहील. त्याच्यापेक्षा तू एक गोळी घेऊन गाव मोकळं कर, गायला गोळ्या खातो. काय माणसं का हे मी नाही बोलत, गाथा बोलतोय. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार. अहो गाथा बोलतोय. आणि दुसरा रोग आहे पॅरालिसिस. पॅरालिसिस का होतो? रक्तच नाही, खायलाच नाही तर रक्त येईल कुठून? आणि तिसरा रोग आहे अटॅक. आणि अटॅक काय येतो? एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका. Attack is a not a disease, it is a psychological tension. Attack attack काय येतो? अटॅक अटॅक हा रोग नाही. असं तर डॉक्टरला का आला? त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकट माणसांना येतोय. दुसऱ्याच्या दारापुढे नवीन पाहिली, मग बाकीचे म्हणले पाहुण्याची होती, चायला मी आलो. आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो, त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालं. लोक बोला ना, तो प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुटीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांना माहितीये, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम. अहो पूर्वी शिरगाव का व्हायचा, आता एसटी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो काय तर माणसं येड्या बाबळीत बसायच्या अंधारात एकटेच, चैन उघडीच, चैन वर वाळायचं ध्यानच नाही, कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढ. ते कंडक्टर म्हणले तुम्ही हातात आले पागल. अहो काय एसटीत बसायचे, कंडक्टर दहा मिनिटात त्याच्या पुढे वाटते तिकीट काढाय, तुकडी तिकीटच काढीन आलो तुझा, त्याला कान बडीने ठेवून दिली. काय पागल माणसे मारे, मोबाईल वापरणारी पागल माणसं. पाय अहो एक गाईचं दूध काढायला गेलं ना कानात वायरी, मग बादली तर नाही हो का नाही, हा दूध खाली गेलं. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोला का नाही, चैन सुद्धा खोली नाही, हाक्या बुटात पाणी गेलं. काय तुम्ही हसा तर आम्ही येतो चहा घेऊन, जास्त लांब नाही ना. काय माणसं, हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. अटॅक काय येतो, कशाची टेन्शन? अहो शेतातून आला आणि चुलील दोन तांगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, तो म्हणला मी टेन्शन मध्ये. बायको म्हणली काय काय होईल या देशाचं? ती म्हणली देशाचं मोर द्या ते धोतर जळाला तेवढं वाडा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एका धोतारी. टेन्शन मध्ये मार. आणि टेन्शनच्या माणसाला आधाराची गरज आहे का कशाची? आधाराची. अहो पूर्वी जर एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला तर लोक विचारायची कस काय, पैशाची काही अडचण आहे का? आता लोक तसं विचारतच नाही. लोक लोक म्हणतात स्कोअर काय, स्कोर स्कोअर काय, क्रिकेट खेळतो का तो? त्याच्या मागून पुढून नाही घातल्यानंतर तू म्हणतो स्कोअर काय, स्कोअर काय, तो काचतूनच पाहत राहतो. मग एक म्हणतो सतरा, मग यांनी म्हणायचं ना कमी आहे, हा लगेच म्हणतो इतका, आमच्या पाहुण्याचं तर नऊच होतं तरी पाहुणा तवर ते गेलं मी नाही टेन्शन मध्ये, आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. आता अटॅक घेऊ नये याच्यावर औषध सांगतो. ए काय काय झालं आठवू नका, काय चिंता करायची. कॉलेजला असताना पोरीन तुला धोका दे देऊ दे तुला एकट्या दिला का? अरे आ शेती घमेल तू चौथा येड्या, पोरीसाठी मोडतो का दरिद्री? अरे शिर सलामत तो पगडी पचास. एक काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार.
अहो अटॅकला नो टॅबलेट नो इंजेक्शन. अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जागेवर विसरणे. त्याचं चिंतन करायचं नाही, अटॅक येणार नाही. आणि चौथा रोग आहे ब्रेन ट्युमर. सगळ्यात जास्त पेशंट आणि आज या चार रोगाचे आहेत आणि याच्यापेक्षा जास्त पेशंट आज अपघाताचे आहेत. अपघात आणि अपघातालाही तीनच कारण आहेत, एक दारू, दोन स्पीड आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर. तुम्हाला जर एखादा माणूस गाडी चालवताना मोबाईलवर बोलताना दिसला, आपली गाडी साईडला लावणे त्याच्या निबार दोनच्या ठेवून देणे, मग तो कोण असन तो असन काय होईन ते होईन, पण हे फटकाव. तुमचं काय मत आहे? अहो कानाला मोबाईल लावी त्यात, अहो सरळ याड्या बाबळीत गेलो दोन्ही बॉल सटाकले आणि त्याला विचारलं काय झालं, हे हे कुत्रा आडवाला. अरे हसण्यावर गोष्टी नेऊ नका. आणि अपघाताला दुसरं कारण आहे स्पीड. स्पीड हा चौघ गाडीवर बसणार, भंगार बापाची गाडीवर चाललो कुत्र्याला थांबणार, त्याचा बाप पिसाळेल होता. गाडीवर चाललो कुत्र्याला थांबणार, पोरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढणार, कुत्र्याचा आवाज काढणार, बाबाला पाहिलं का खाकारा टाकणार, मोव्याचा कोंब दुखतो त्याचा. हसण्यावरी गोष्टी नेऊ नका. आणि अपघाताला तिसरं कारण आहे दारू. दारू. आणि आज नव्वद टक्के लोक दारू पितात महाराज, नव्वद टक्के आज दारू, नव्वद टक्के. आज थोडे आमच्या सारखे नालायक राहिले का आम्ही पियत नाही, नाही तर सरलाट मंडळी टाईट होती महाराज. त्यातही दोन तीन टप्पे झाले. धोत्रावाला कधी मध्ये पेत आहे त्याच्या कोणी कान फटीत ठेवून देत. हा एक. आणि अपघाताला दारू कारण आहे. आणि शंभर नव्वद टक्के लोक दारू, शंभर पोरांमध्ये नव्वद पोरं दारू पितात. आज दारू न पिणं हा सध्या कमीपणा झाला. जी माणसं दारू पित नाहीत त्यांना ही दारुडी म्हणतात. जीवनातला आनंद लुटता आला नाही. काय क्वालिटी आहे? अहो लय क्वालिटी आहे त्या. यांच्या नादी लागणं काय सोपं आहे का? अहो एक दारू प्यायला लघवीला बसलो, लघवी झाली आणि ती उठाय गेलो, उठायचे ना त्याला वाकडं झालं ते सरळच होईना. ते गाय गाय डॉक्टर गेलं, डॉक्टर म्हणले काही नाही, त्यांना गाय गाय पाहिजे माझ्या बटनात शर्टाचं बटन घातलं. आता काय काय क्वालिटी आहे? अहो एक दारू प्यायला स्टँडवर गेलं, एस टी आली आणि ती एस टीत बसलो, पण पुढं बसलं ती ती गिअर बॉक्स असते ना, आणि नुसतं ड्रायव्हर पाहायचं ते, नुसतं ड्रायव्हर पाहायचं. एस टी पन्नास साठ किलोमीटर गेली, ड्रायव्हर कंडक्टर चहाला उतरले, हे काय उतरलं नाही, बसूनच राहिले. ड्रायव्हर कंडक्टर चहा पिऊन आले, कंडक्टरनं बेल मारली, ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलो, त्याला गिअरच सापडा. तो इकडं पाय तिकडं पाय, गिअरच सापडा. हा त्याला म्हणला काय सापडून राहिले तुम्ही? तुम्हाला गिअरच सापडा, तुम्हाला गेर आहे का? हा गेर आहे का? म्हणला मी बसलो तसा पाहतोय, तुम्ही त्याला माघणे पुढा माघणे पुढा, मला वाटलं तुम्हाला उपसा ना, मी एका खसक्यात काढून टाकलं.
का- काय क्वालिटी आहे का? यांच्या बाबतीत सांगावं तेवढं कमी मार. अहो दोन तीन जण दारू पिली आणि रात्री आठ साडेआठ वाजता त्यांचं असं ठरलं की आज बोकड खावं लागते म्हणजे. मग एक म्हणलं बा आता दुकानं बंद झाले असतील, मिळणार नाही. मग एक म्हणलं आपल्या घरी बोकड आहे म्हणला बुवा, पण माझी बायको ना काठी म्हणला, ती झोपल्याशिवाय काय बोकड आणता येणार नाही. मग हे म्हणले ती झोपले आणू, आपल्याला काय. हे गेले रात्री अकरा साडे अकरा वाजता यांनी ते आणलं, कापलं बिपलं खाल्लं पिलं, फुल टाईट झाले पाच साडेपाच वाजेपर्यंत. आणि पाच वाजता उतरली त्याची थोडीशी, ते निघालं घरी. बायको अंगण झाडीत होती, त्याला पाहिलं शिवाय देते का काय, बायकोनं पाहिलं पण त्याला बोकडही दिसला. बोकड तर खोट्यालाच होता, त्याला तर घामच आला. तो बायकोला म्हणला इथं बोकड कस काय ना? ती म्हणली बोकड्याचं मरू द्या, रात्री तुम्ही अकरा साडे अकरा वाजता येऊन कुत्रा नेला कुठं? अहो यांनी कुत्रा झालं लिंबू पिळून, आता काय करा? काय काय क्वालिटी आहे?